हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi rani hi या मालिकेचे काही BTS videos आपल्याकडे आलेले आहेत, ज्यामध्ये इंद्रा आणि राणी या दोघांची फार्म हाऊसवरची मजा आपल्याला या BTS व्हिडिओजमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुमच्या फॅन्ससाठी देखील ती एक पर्वणीच आहे. इंद्रा आणि राणी त्यांचा क्वालिटी टाइम स्पेंड करण्यासाठी आपल्या एका सुंदर अशा फार्म हाऊसवर गेलेले असतात. खरं तर आबांच्या आग्रहास्तव ते दोघे तिथे गेलेले असतात, पण जिथे इंद्रा असतो तिथे काम तर आलंच, म्हणूनच फार्म हाऊसवर पोहोचल्या पोहोचल्या तो कामाला सुरुवात करतो. आता राणीला मात्र हे अजिबात आवडलेलं नसतं, कारण तिला असं हवं असतं की इंद्राने काम विसरून थोडा वेळ तिच्यासोबत घालवावा, थोडा वेळ तिच्यासोबत घालवून तिच्यासोबत टाइम स्पेंड करावा आणि तिच्यासोबत ती धमाल मस्ती सगळी करावी. आपल्या खट्याळपणाने राणीने ठरवलेलं असतं की काहीही करून इंद्राला मस्त मजा करायला लावायची आणि या प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यायला लावायचा. पण इंद्रा ऐकेल तर शपथ ना. आता फार्म हाऊसचं एक भलं मोठं पॅसेज आहे, तिथे दोघांनी एकत्रपणे खूप सुंदर असं शूटिंग केलंय. तो पॅसेज इतका सुंदर आणि आकर्षक दिसतोय ना की फॅन्सला देखील ते बघायला खूप मजा येणार आहे. आता रात्री मात्र रंगत थोडी आणखी वाढते. राणीने इंद्रासाठी खास मेणबत्तीच्या प्रकाशात एक सुंदर असं romantic candle light dinner arrange केलेलं असतं. दोघांनीही टेबलवर एकमेकांच्या गप्पामध्ये गुंग झालेले असतात. खरं तर इंद्राला आईने सांगितलेल्या काही गोष्टी आठवत असतात, पण त्याचं स्वतःवरती भान राहत नसतं आणि तो राणीकडे ओढला गेलेला असतो. दोघेही अगदी वेडेपणाने मनसोक्त नाचतात. खरं तर इंद्राला इथे नाचायचं नसतं, पण राणी त्याला स्वतःच्या तालावर नाचवते. राणीने तर मजेशीरपणे डोक्यावर पाण्याचा ग्लास ठेवून डान्स केलाय आणि गंमत अशी आहे की इंद्राला देखील तिने तसंच करायला भाग पाडलंय. खरोखर ही जोडी जशी सिरियलमध्ये जबरदस्त दिसते तशी ऑफस्क्रीन देखील खूप मस्ती केलेली आहे असं आपल्याला बघायला मिळतं. याचबरोबर दोघं जवळच्या डोंगराळ भागात गेले होते. हिरवाईने नटलेलं ते निसर्गाचं ठिकाण आहे आणि तिथं देखील त्यांनी खूप सुंदर असं शूटिंग केलेलं आहे. त्या शूटिंग दरम्यान येणाऱ्या अडचणी आणि सगळ्या गोष्टींवर मात करत अगदी हसत खेळत त्यांनी ते शूटिंग पार पाडलंय. फक्त कलाकारच नाही तर क्रू मेंबर्स देखील याच्यामध्ये फुल ऑन मजा घेताना दिसत आहेत. रात्री कॅन्डल लाईट डिनरचं शूट करत असताना इंद्रा जोरात खुर्चीवरून खाली पडणार आहे आणि ते शूटचे बिहाइंड the scenes बघताना देखील आपल्याला प्रचंड मजा येते. जेवढी धमाल त्यांनी ऑनस्क्रीन केलेली आहे, जी आपल्याला मालिकेमध्ये टेलिव्हिजनवरती बघायला मिळणार आहे, तेवढीच मजा आणि किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मजा त्यांनी ऑफस्क्रीन केलेली आहे आणि ती तुम्हाला आपल्याद्वारे BTSमध्ये पाहायला मिळतेच. खरं सांगायचं तर इंद्रा नाईलाजाने फार्म हाऊसवर राणीसोबत आलेला आहे, पण राणी अशा अशा गोष्टी घडवत आहे ज्यामुळे खरंच इंद्रा राणीच्या पुन्हा नव्याने प्रेमात पडेल का ही गोष्ट खरी होणार का यात काहीच शंका नाहीये. ज्यावेळी हे लोक डोंगरावर जाऊन शूट करतात त्या निसर्गरम्य ठिकाणी दोघेही खूप आनंदी दिसत आहेत. त्यामध्येच येणारा आपला हा प्रोमोनुसार ज्या वेळेला वरून एक दगड येतो आणि तो दगड इंद्राच्या अंगावर येतो आणि इंद्रा खाली दरीत कोसळतो, तो सीन देखील खूपच सुंदर शूट करण्यात आलेला आहे आणि त्याचे BTS videos देखील आपण याच्यामध्ये बघू शकता. खरंच तर जवळच्या डोंगरात भागात गेलेल्यामुळे त्यांनी खूपच सुंदर असं शूटिंग तिथे केलेलं आहे आणि त्या ठिकाणी इंद्रा आणि राणीच्या चेहऱ्यावरचं समाधान, आनंद हे आपण कॅमेऱ्यात कैद झालेलं तुम्ही नक्कीच इथे बघू शकता. त्यांनी एकत्रितपणे निसर्गाचा आनंद घेतला, शूटिंग दरम्यानचा उत्साह त्यांनी शेअर केलेला आहे आणि एकमेकांच्या सहवासाचा एक क्षण त्यांनी खूप जास्त एन्जॉय केला आहे असं आपण बघू शकतो. तर मंडळी, हा होता hukumachi rani hi serial इंद्रा आणि राणीच्या BTS मस्तीचा एक खास नजराणा. खरंच या दोघांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री जितकी भारी आहे तितकीच ऑफस्क्रीन मस्ती देखील धमाल आहे. तुम्हाला या व्हिडिओतील कोणता सीन जास्त आवडला? नक्की कॅन्डल लाईट डिनर की डोक्यावर ग्लास ठेवून दोघांनी केलेला डान्स की हे हिरवळमधलं शूटिंग, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट अपडेटसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं आवडतं चॅनल. काळजी घ्या.